तर आज मी आली आहे जर्मनीच्या सुपरमार्केटमध्ये. सो आजचा व्हिडिओ हा एंटायरली जर्मनीतल्या सुपरमार्केट्सवर बेस्ड आहे आणि एकदम काही काही फॅन्टॅस्टिक गोष्टी आहेत सुपरमार्केटमध्ये सुद्धा, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो बी शुअर की तुम्ही एंडपर्यंत हा व्हिडिओ बघाल, कारण एंडला काहीतरी एकदम भारी टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्ट जी सुपरमार्केटमध्ये वापरली जाते याबद्दल मी इथे सांगणार आहे. हा सगळा माझ्या मागचा टॉयलेटरीजचा सेक्शन आहे आणि हे सगळे माझ्या मागचे हे टॉयलेट टिश्यूज आहेत. इथं वॉटर स्प्रेसुद्धा नसतो, सगळं कागदी काम आहे. सो त्यांना पूर्ण एक सेक्शन यासाठी डेडिकेट करायची खरंच खूप जास्त आवश्यकता आहे. तुम्ही बघू शकता की इथं या 6 किंवा 8 रोल्सची किंमत साधारण 300 ते 350 रुपये वगैरे एवढी असते. कागदी काम न आवडणारच नाही तर न परवडणारं सुद्धा आहे, पण इथं राहायचं असेल तर याला खरंच काही ऑप्शन नाही आहे. अजून एक गोष्ट, इथं हातरुमाल हा प्रकार मी आजपर्यंत कोणाच्या हातात पाहिला नाही आहे. लोकं सगळेजण इथे असे टिश्यूज वापरतात. सो याच्या आतमध्ये I don't know तुम्हाला दिसतंय की नाही, याच्या आतमध्ये असे पॅक्स आहेत, असे सेपरेट पॅक्स आहेत आणि याच्यामध्ये सेपरेट सेपरेट टिश्यूज असतात. सो दरवेळी ते असे यूज अँड थ्रो टिश्यूज वापरतात. हातरुमाल मी कधीच कोणाच्याच हातात इथे पाहिलेला नाही आहे. इथं माझ्या मागं वेगवेगळ्या प्रकारची तेलं आहेत, खाद्यतेलं, आणि इथं मोहरीचं तेलसुद्धा खूप जास्त प्रमाणात वापरतात. मला खरंच खूप आश्चर्य वाटलेलं की ज्यावेळी मला कळलं मोहरीचं तेल आहे हे. ऑलिव्ह ऑइल असतं, शेंगतेल काही मी पाहिलं नाही, पण सूर्यफूल, जेमिनी नाही, <laughs> जेमिनी ब्रँड आहे, सूर्यफुलाचं तेलसुद्धा इथे मिळतं. इथे 2 प्रकारची अंडी मिळतात, उकडलेली आणि साधी अंडी, रॉ एग्स न उकडले. सो ही जी रंगीत अंडी दिसत आहेत ही उकडलेली अंडी आहेत आणि त्याच्या खाली ही जी बॉक्सेसमध्ये अंडी दिसत आहेत ही दोन्ही, तर ही न उकडलेली अंडी आहेत. प्रत्येक सुपरमार्केटमध्ये जी रंगवलेली अंडी असतात ती युजली उकडलेली असतात आणि ती अशी खूप वेळ तुम्ही प्रिझर्व करू शकता, 10 ते 15 दिवस विदाऊट फ्रिज ऑल्सो. इथे सगळ्याच सीझन्समध्ये आपल्यासारख्या फ्रेश भाज्या मिळत नाहीत, त्यामुळे तुम्ही माझ्या मागं बघू शकता हे सगळे टिन्स आहेत किंवा कॅन्ड व्हेजिटेबल्स आहेत की जे प्रिझर्वड असतात आणि खूपदा तुम्हाला हेच वापरावे लागतात.
सो कॅन्डमध्ये इथं कुठल्या कुठल्या भाज्या मिळतात किंवा कुठली कुठली कडधान्य मिळतात, तर मेनली मी वापरते हा राजमा मिळतो आणि कधीकधी मसूरसुद्धा मिळतो. सो ज्यावेळी माझे ड्राय कडधान्य संपून जातात त्यावेळी नाईलाज असतो आणि मला हे वापरावं लागतं. इथे बरीच फ्रूटसुद्धा कॅन्ड मिळतात. फॉर एक्झाम्पल अननस, दिसतंय का तुम्हाला अननस? हो, जर्मनमध्ये सुद्धा अननसला अननसच म्हणतात. किती भारी ना. हे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्ड फिश आहेत. माझ्या मागचा सेक्शन हा माझा सगळ्यात आवडता सेक्शन आहे, कारण हा चॉकलेट्सचा सेक्शन आहे. तुमचे फ्रेंड्स जेव्हा बाहेरच्या देशातून येतात त्यावेळी ते तुमच्यासाठी काय आणतात? Chocolates, right? So कोणी जर जर्मनीवरून येणार असेल तर तुम्ही नक्की हे आणायला सांगा. हानुटा नाव आहे याचं. खूप जास्त अमेझिंग चॉकलेट प्लस वेफल याच्यामधलं काहीतरी आहे, पण खूप जास्त अमेझिंग टेस्ट आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसेल हा सगळा सॉफ्ट ड्रिंक्सचा सेक्शन आहे. तर यांची खूप भारी सिस्टीम असते इथे बॉटल ड्रिंकसाठी. ज्यावेळी आपण कुठलं पण बॉटल ड्रिंक इथं विकत घेतो त्यावेळी सपोज हे 1 युरोला असेल तर थोडेसे जास्त पैसे तुम्हाला पे करावे लागतात. म्हणजे 1 युरोच्या जागी 1 युरो 25 सेंट्स वगैरे पे करायला लागतात. तर हे 25 सेंट्स जे आहेत वरचे ते म्हणजे एक प्रकारचं डिपॉझिट असतं. तर ते कशाचं डिपॉझिट असतं ते बघूया. तर इथे एक मशीन असतं, त्यामध्ये तुम्ही रिकामी बॉटल परत आणायची आणि त्या मशीनमध्ये इन्सर्ट करायची. त्यानंतर तुम्हाला ते डिपॉझिट रिसिप्टच्या स्वरूपात परत मिळतं आणि ते तुम्ही तुमच्या शॉपिंगमध्ये वापरू शकता परत. तुम्ही बघू शकता असं एकदम ह्यूज ग्लास प्लस प्लास्टिक बॉटल्सचं सेक्शन आहे आणि जे तुम्हाला एंडला दिसतंय हे ते मशीन आहे. सो हे जे होल दिसतंय इथून तुम्ही रिकामी एखादी बॉटल विकत घेतली असेल तर ती टाकायची अँड then त्याचं जे डिपॉझिट आहे ते तुम्हाला परत मिळतं. आणि इथे खाली तुम्हाला दिसेल इथे त्या कार्टन्सची जागा आहे. सो तुम्ही अख्खं कार्टन विकत घेतलं असेल तर ते तुम्ही तिथं इन्सर्ट करायचं आणि तुम्हाला त्याचं जे काही डिपॉझिट असेल ते परत मिळतं. सो लोकं आयदर इंडिव्हिज्युअल एक एक बॉटल विकत घेतात किंवा असा पूर्ण कार्टन विकत घेतात त्या बॉटल्सचा. तर ही अशी सिस्टीम का आहे? ज्यावेळी तुम्ही एखादी बॉटल इथं परत आणत नाही, या मशीनमध्ये टाकत नाही, त्यावेळी नॅचरली तुम्ही ती गार्बेज बॅगमध्ये टाकता आणि गार्बेज बॅगमधून ती इथे जर्मनीमध्ये रिसायकल होते. या रिसायकलिंग प्रोसेसमध्ये CO2 emission किंवा कार्बन इमिशन इन्व्हॉल्ड आहे आणि हे इमिशन कमी करावं म्हणून त्यांनी हा अल्टरनेटिव्ह काढला आहे. तर या प्रोसेसमध्ये काय होतं, ज्यावेळी तुम्ही बॉटल इथे रिटर्न करता त्यावेळी ती बॉटल पूर्ण डिसइन्फेक्ट, डिस्टिल केली जाते आणि तीच बॉटल रियूज केली जाते. नवीन ज्यूस, नवीन जे काही ड्रिंक असेल ते त्यात भरलं जातं. सो या सगळ्या प्रोसेसमध्ये CO2 emission कमी होत असल्यामुळं लोक इथं ते वापरतात. हे काय आहे याची मला काहीसुद्धा आयडिया नाही आहे. अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या कळत नाहीत मला. फॉर एक्झाम्पल, इथे पण हे काय आहे हे मला माहिती नाही आहे. याआधी तुम्ही माझा जर्मनीतल्या भाजी मंडईचा व्हिडिओ पाहिला नसाल तर तो आधी बघा, कारण त्यामध्ये मी पूर्ण एक्सप्लेन केलं की कोणकोणत्या भाज्या इथं मिळतात. आणि ॲक्च्युली मी माझ्या जर्मन मैत्रिणीबरोबर जर्मनीच्या मंडईत गेले होते, त्यामुळे तुम्हाला ते इथे या कोपऱ्यातल्या आयमध्ये और इथे कुठेतरी एक आयचं चिन्ह अपियर होईल, त्याच्यावर क्लिक करा. सो तुम्ही डिरेक्टली त्या व्हिडिओवर जाऊ शकाल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला यातून काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर नक्की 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. I think तुम्ही आत्तापर्यंत केलं असेलच, पण केलं नसेल तर नक्की करा. So until next time, bye.